नमस्कार मित्रो, आपण मागील काही दिवसांपासून sextortion असेल किंवा मग हनी ट्रॅप असेल, अशा प्रकारचे काही शब्द ऐकलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया आणि फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमानं अशा पद्धतीनं पुरुषांना फसवलं जातं आहे काही महिलांच्या टोळीकडून. आणि ते कशा पद्धतीनं फसवलं जातं आहे आपण ते बघूया. कारण मला देखील फेसबुकवर काही नॉर्थ इंडियन नाव असलेल्या मुलींचे फ्रेंड रिक्वेस्ट येत आहेत. तर आपण थोडंसं एक प्रात्यक्षिक बघू. मला नुकतंच मोनिका के मधुवानी 1-2 दिवसापासून रिक्वेस्ट पडलेली आहे. काहींचे मी अनफ्रेंड केले, पण बघूया आपल्याला एक थोडंसं लक्षात येईल की कशा पद्धतीने हे लोकं काम करतायत. मला डाऊट आहे की हा जो अकाउंट आहे तो तशाच पद्धतीनं रन केला जातो आहे. आपण याला कन्फर्म करू, याच्या प्रोफाईलमध्ये जाऊया. तर बँगलोर राजेश्वरी कॉलेज आणि यांचा माझा काही संबंध नाही त्याच्यामध्ये बघू शकतात आपण. माझे काही म्युच्युअल फ्रेंड देखील त्याच्यामध्ये नाही, पण तिनं मला रिक्वेस्ट पाठवली. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये ती जी कोणी मोनिका आहे तिला आपण मेसेज करूया. या मोनिका जी कोणी असेल ना तिला आपण पहिलं मेसेज करूया. तिनं आपल्याला जाळ्यात अडकवण्याच्या पहिलं आपणच बघूया की काय म्हणजे काय तिचा रिप्लाय येतो, कशा पद्धतीनं त्यांची एकूणच व्यूहरचना असते एखाद्याला फसवायची. पण आपण काही फसणाऱ्यामधले नाही आहेत, बरोबर की नाही? बघूया आता तिचा मेसेज काय येतोय. इथं मग हाय टाकून ठेवलं आहे, ते ऑनलाईन आली की मग ते काय म्हणते बघूया. तर अखेर तिचे मेसेजेस यायला सुरू झालेले आहेत. आपण पाहू शकता तिने हाय how you know मी तिला मेसेज केला होता आणि नंतर मी परत तिला हाय मेसेज केला आणि तिनं हॅलो how are you, मग आपण पाहू शकतात I am fine. आणि नंतर आता रात्री मला तिनं what are you doing म्हणून मेसेज केला. मी nothing, what's your job, I am a journalist वगैरे बोललो. मग तिने सुरुवात केली how you old, 29 years, married वगैरे विचारला. तर आता आपण बघूया ही अजून कुठल्या मार्गाने आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तिला माहीत नाही की ती नेमकं कोणाला मेसेज करते किंवा कोणाला फसवण्याचा प्रयत्न करते. तर आपण पाहू शकतात मेसेजेस, I am single. बघा आता ती हळूहळू ट्रॅकवर येते, I am single. तिनं अखेर तो मेसेज केला जो मला अपेक्षित होता, can we talk on WhatsApp. आता तिने विचारलं की व्हॉट्सअपवर आपण बोलायचं आहे, तर मी तिला बोलतो येस शुअर. आता ती पुढे काय करणार आहे हे मला माहिती आहे. ती व्हॉट्सअपवर येणार, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ चॅट वगैरे करण्याचा प्रयत्न करणार आणि आपण लाईव्ह बघू शकतो. Give me your number. Okay, H98. मी तिला माझा नंबर देतो. आता ती मला व्हॉट्सअपवर येणार आणि आता काय करणार आपण बघूया. मी तिच्या मेसेजेसची वाट बघतोय. अखेर तिचा मेसेज आलेला आहे. आता मेसेज केला आहे.
हाय, बघूया आता ती काय बोलते आपल्याला. तिने DP सुद्धा अशा पद्धतीनं ठेवलेला आहे. तर देखते कसं जाणार. आता ती नक्कीच आपल्याला काही ना काही व्हिडिओ चॅट वगैरे करण्याचं ऑफर देईल आणि बघूया त्या बायाला आपण काय सोडणार आहे का, आपण काही कच्चे खिलाडी आहेत का. आता तिने मेसेज रीड केला आहे आपला. हयो, बघूया ती काय म्हणते. Just wait 5 minute. Okay, तुम्ही पण 5 मिनिट वेट करा. आता बघूया ती काय म्हणते. 5 मिनिटानंतर मी पण अजून एकदा येतो आणि आपण बघूया काय म्हणते ते. तिने मेसेज सीन केलाय, बघू आता का रिप्लाय का तिला कळलंय. Are you there? बघूया काय म्हणते. तर तिचा मेसेज आला होता, what are you doing now, nothing special, you had a dinner now. Yes. बघा काय म्हणते. यस बोललोय, काय रिप्लाय येत आहे. Nice to meet you, you free now असं मेसेज केला आहे तिनं आणि मी पण म्हणलो yes, can I see you if you don't mind in video call. ओ हो, आली का बाया. अगं माझ्यासारखा सुंदर माणूस तुला जगात भेटणार नाही. मी पण यस म्हणलो, प्लीज पण म्हणतो तिला. बघूया आता. कॉल मी, कॉल मी म्हणे, कॉल मी. ओके, तर अशा पद्धतीने तिचा व्हिडिओ कॉल आलेला आहे. तर मी उचलतो, बघूया काय म्हणते ती. Hello hello hello, can you hear me? Hello
Yes,
hello.
तर अशा पद्धतीने तिने मला मेसेज केला आहे की you show me your face dear. अगं माय, माझी बायको म्हणत नाही मला डिअर. थांब, तिला तिनं पुन्हा कॉल केला आहे, चालू राहू द्या. Hi,
Mhm. Mhm.
why you muted call? तर बघा तिनं काय केलं आता तुम्ही बघितलं. You looking great म्हणे. Wow, thank you, you also beautiful. बघा dear, you alone now. Yes. आता ती 100% काय करणार आहे बघ, मला माहिती आहे. I am going to my washroom dear. बघा, म्हणजे जे मला तुम्हाला सांगायचं होतं तर तेच झालं. म्हणजे ती आता फसवण्याचा प्रयत्न करणार आहे. ती तिकडे जाऊन आपले कपडे काढेल आणि मला व्हिडिओ कॉल करेल. Actually I am mood romantic, you like it dear? Oh tell me. Yes. बघा बघा बघा, आता ह्या बाईला काय सांगावं. हां, you can go washroom, then call me. I am alone in my room, in my bedroom. आता ती वॉशरूममध्ये जा म्हणत होती आणि मग आता मी म्हणलो तिला की माझ्या बेडरूममध्ये मी एकटाच आहे, मग ती कॉल करेल. आता कॉल करायला सांगेल ती. तर अशा पद्धतीनं तिचा पुन्हा व्हिडिओ कॉल आलेला आहे आणि ती चेहरा दाखवण्यासाठी नक्कीच सांगेल. मग मी थोडं लांब करून व्हिडिओ कॉल असं, कुछ दिखाई नहीं दे रहा.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हे बघा, अशा पद्धतीनं ते न्यूड झाली आहे आणि तो व्हिडिओ काढते आहे आणि तिकडून ती स्क्रीन रेकॉर्ड करत असेल नक्कीच आणि तिला माहीत नव्हतं की आपण रेकॉर्ड करतोय. तर मी हे ब्लर करेल नक्कीच. आपण पाहू शकतात आता ती मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल, ती मला मेसेज करेल. तिने ब्लॅकमेल ऐकलेलं आहे. आता बघा, ओके, what happen. Me phone cut केल्यानंतर why you bloody blackmailer म्हणून मेसेज केला. Why record? Because I know everything, don't call, I am not interested. तर मित्रांनो, ती इतक्यावरच थांबली नाही, तर तिने तो नंबर ब्लॉक केल्यानंतर दुसऱ्या नंबरवरून मला मेसेज केला आहे. एक व्हिडिओ आहे आणि तो अर्धा माझा व्हिडिओ आणि त्याच्यानंतर अर्धा भलत्याच व्यक्तीचा नग्न असलेला व्हिडिओ त्याला जोडला आहे आणि मला ब्लॅकमेल करण्यासाठी मेसेज केला आहे की upload your video all Facebook friend, family member, otherwise your close friend. मग तिने ते काही मला माझे जवळचे जे काही व्यक्ती आहेत त्यांना माझे व्हिडिओज पाठवलेत. मोहसिन मिर्झा, अमजद मिर्झा माझे भाऊ जे आहेत त्यांना व्हिडिओ पाठवलेत. <laughs> आपण पाहू शकतात की कशा पद्धतीनं तो व्हिडिओ पाठवला आहे. Upload your video all Facebook friend, family member, otherwise your close friend, delete या अपलोड it. मी हसलो तिला. Okay, uploading start again, wait 1 minute, do whatever you want to do, I have some videos of your, okay wait, and I filed complaint to cyber police, do fast, no problem. आणि मी सेम तिला म्हणलो, you also do fast, your video all Facebook friend, close friend, check it now and your friend online, wait. आणि मी हसलो. मी तिला मी काही रेकॉर्ड केलेले व्हिडिओ जे आपण करत होतो तो व्हिडिओ पाठवले. ती हसायला लागली. ओके ओके मेसेज केला आणि ती गायब झाली. तर मित्रांनो, बघितलं आपण की जे आपण ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत होतो, अनेकदा ते लोक म्हणजे ते अशा पद्धतीच्या काही गँग आहेत जे अशा पद्धतीनं ब्लॅकमेलिंग करतायत पुरुषांना, व्हिडिओ कॉल करतायत. आणि त्यात तिने एक मला व्हिडिओ पाठवला आहे ज्यामध्ये जो आपण व्हिडिओ करत होतो तो तर व्हिडिओ आहेच, पण मात्र पुढे तिने एक व्हिडिओ ॲड केला आहे जो भलत्याच व्यक्तीचा आहे, जो नग्न झालेला आहे. आणि मग अशा पद्धतीनं ते काय करतायत तर लोकांना माझ्याजवळचे लोक जे असतील किंवा ज्याला कोणाला ब्लॅकमेल करायचं त्याच्या जवळच्या लोकांना तो व्हिडिओ शेअर करतात आणि अशा पद्धतीने ब्लॅकमेल करतात की पैसे दे नाहीतर आम्ही तो फेसबुकवर अपलोड करू, तुझ्या जवळच्या लोकांना शेअर करू. तर त्याच्यासाठी हा माझा पूर्ण खटाटोप होता की मागच्या 3-4 दिवसांपासून मी या सगळ्या गोष्टीचा जो ट्रॅप रचला होता, तिनं मला फसवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आपण हा व्हिडिओ का केला आहे त्याचं कारण म्हणजे अनेक तरुण मुलं जी आहेत अशा सेक्स्टॉर्शनमुळे त्यांनी आत्महत्या देखील केलेली आहे, अनेक जण डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. माझा हा व्हिडिओ यूट्यूबवर मी अपलोड करणार आहे, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कशा पद्धतीनं तरुणांना फसवलं जात आहे याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ त्यांना तात्काळ पाठवा. कारण आपल्या घरात काही किशोरवयीन मुलं देखील असतात ज्यांच्याकडे स्मार्टफोन आलेले आहेत आणि त्या स्मार्टफोनच्या माध्यमानं अनेकदा चॅटिंग करताना अशा पद्धतीने ते फसवले जाऊ शकतात. त्यामुळे माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत, किशोरवयांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. Thank you.